चंद्रपूर जिल्ह्यात थंडीचा कडाका, पारा घसरून चौदा पूर्णांक सहा अंशावर. चहा मसाला दुधाची वाढली मागणी. यंदा कडाक्याच्या थंडीची शक्यता, आणखी घटणार तापमान. चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून गारठा वाढत असून किमान तापमान दररोज घसरत आहे. गेले काही दिवस पहाटेपासून थंडी जाणवत होती. दिवसभरात किमान तापमान चौदा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतके नोंदविले गेले. या हंगामातील आत्तापर्यंतचे हे सर्वात कमी तापमान आहे. अत्याधिक तापमानासाठी कुख्यात असलेल्या चंद्रपुरात सकाळच्या थंडीमुळे हिवाळ्याची चाहूल लागली असून सकाळी फिरायला जाणाऱ्यांनी उबदार कपड्यांची साथ घेण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसात रात्रीचे तापमान सातत्याने घटत असून दिवसा कोरडे व सौम्य ऊन पडत आहे. पहाटे धुक्याचा व गारठ्याचा अनुभव येत आहे. काही ठिकाणी पहाटे आणि रात्री शेकोट्या पेटल्याचे दिसून आले. अचानक वाढलेल्या थंडीमुळे सकाळच्या वेळी रस्त्यांवर गर्दी कमी दिसत आहे. घसरत्या पाऱ्यामुळे चहाच्या मागणीत वाढ झाली असून चंद्रपुरात रात्रीच्या सुमारास चौका चौकात लागणारे मसाला दुधाचे स्टॉल ग्राहकांच्या गर्दीने फुलून जात आहेत. लांबलेला पाऊस संपून दिवाळीच्या पंधरा दिवसानंतर सुरू झालेली थंडी आरोग्यदायी ठरावी अशीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी पावसाळा, उन्हाळा काय आहे माहीतच नाही पडत आहे. यावर्षी पाऊस इतका पडला आणि आत्ता चार पाच दिवसानंतर पाऊस गेल्यानंतर एकदम ते थंडी अचानक वाढली आणि थंडीमुळे आमच्या दरवर्षीप्रमाणे मसाला दुधाचा बिझनेस जो आहे तो एकदम से वाढायला लागला आहे. आणि
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.